वणीचे आमदार संजीव रेड्डी, आर्णीचे डॉक्टर संदीप ध्रुवे, आमदार ॲडव्होकेट निलय नाईक, आमदार श्री इंद्रनील नाईक, भाजपचे जिल्हाध्यक्ष तारेंद्र बोर्डे, महादेवराव सुपारे, राष्ट्रवादीचे प्रमुख वसंतराव घुईखेडकर, आदरणीय ॲडव्होकेट राजेंद्र महाडोळे, तालुक्याचे अध्यक्ष आनंद वैद्य, घाटंजीचे सुरेश डहाके, आर्णीचे किशन राठोड, लोकसभा विस्तारक रवी बेलुरकर, शहराचे अध्यक्ष किशोर देशट्टीवार, शिवसेनेचे डॉक्टर विष्णू उकांडे, विनोद मोहितकर, सर्व सन्माननीय पदाधिकारीगण आणि उपस्थित सर्व बांधवांना आणि बहिणींना, मागच्या वेळी मी आलो होतो त्यावेळी अण्णासाहेबांनी आणि आपण सगळ्यांनी केळापूरला अनेक लोकांचा ॲक्सिडेंट झाला आणि त्या ठिकाणी उड्डाणपूल बांधवण्याची मागणी केली होती. थोडा उशीर झाला आहे, पण आज मी हा पूल मंजूर करून आलेलो आहो आणि पुढल्या बँक गॅरंटी त्यांनी दिली कॉन्ट्रॅक्टरनी की लगेच या कामाला सुरुवात होईल, आपल्याला याचा विश्वास देतो. आपल्या भागामध्ये विकास झाला पाहिजे अशी सगळ्यांचीच भावना आहे, परंतु विकास कसा करायचा आणि काय करायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आज परिस्थिती अशी आहे की कापूस स्वस्त आहे, कापड महाग आहे, गहू स्वस्त आहे, ब्रेड बिस्किट महाग आहे, संत्रा स्वस्त आहे, ज्यूस महाग आहे, सोयाबीन स्वस्त आहे, तेल महाग आहे. आपल्या शेतकरी संघटनेचे नेते शरद जोशी हे नेहमी सांगायचे की आपण एका ग्लोबल इकॉनॉमीमध्ये आहोत. सोयाबीनचा भाव जगामध्ये अर्जेंटिना ठरवतं, पाम ऑइलचा भाव मलेशिया ठरवतं, मक्याचा भाव अमेरिका ठरवतं आणि साखरेचा भाव ब्राझील ठरवतं. त्यामुळे आपल्या याच्यामध्ये सगळ्यात मोठा सिद्धांत असा आहे की डिमांड अँड सप्लाय. आज आपल्या देशामध्ये कापसाचे जे उत्पन्न आहे त्यातला बराचसा कापूस आपण बांगलादेशला देतो, पण आपल्या विदर्भातल्या कापसाचं कापूस, सूत आणि कपडा हा बांगलादेशमध्ये जातो. आपल्या जाममध्ये जी मोहताजींची मिल आहे त्याचे 500 कंटेनर ग्रे क्लॉथ बांगलादेशला जातं दरवर्षी. सूत जातं, जिनिंग प्रेस केलेला कापूस जातो, पण हा सगळा पहिल्यांदी मुंबईला JNPTला जातो, मग जहाजात टाकल्यानंतर कोलंबोला जातो आणि कोलंबोवरून चितगावला जातो. त्यामुळे आपली जी लॉजिस्टिक कॉस्ट आहे ती 1.5 लाख रुपये पर कंटेनर आहे. आणि म्हणून विदर्भातल्या कापसाला जास्त भाव मिळाला पाहिजे या कारणाकरता आपण मुंबईचा समुद्र नागपूरजवळ आणला. समुद्र आणला याचा अर्थ असा की वर्धा जिल्ह्यातल्या सिंदीला आपण ड्राय पोर्ट, सॅटेलाईट पोर्ट आणलं. आता सगळ्या ऑफिसेस तिथे आहे, तिथून जगात कुठेही एक्सपोर्ट करता येईल आणि इम्पोर्ट करता येईल. आपल्याला माहिती असेल, आपल्या काँग्रेसचे मंत्री होते NKP Salve साहेब, त्यांचे भाचे होते, ते कॉन्कर्ड कंपनीचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर, त्यांना मी बरोबर घेतलं. आणि आता आपण एक सर्व्हिस सुरू केली आहे की वर्धा ते हल्दिया कलकत्ता रेल्वेने आपला कंटेनर जाईल आणि तिथून मग नदीच्या मार्गाने आपण चितगावला जाऊ. 1.5 लाख रुपयाचा किराया 70,000 रुपयावर येईल आणि आपला कापूस तिथे स्वस्तात मिळेल आणि आपला विदर्भातला जास्तीत जास्त कापूस जर बांगलादेशला निर्यात झाला तर आपल्या शेतकऱ्यांना जास्त भाव मिळेल, याची व्यवस्था आता आपण केली आहे. पण मला या गोष्टीचं आश्चर्य वाटतं की बांगलादेशमध्ये कापूस नाही पिकत, पण आज जगामध्ये रेडीमेड गारमेंटमध्ये सुती वस्त्रामध्ये बांगलादेश जगात पहिल्या नंबरवर आहे. आज कापूस आपला घेतात, आपल्या इथे जिनिंग प्रेसिंग झालेल्या गाठी बांगलादेशला जातात, काही सूत विकत घेतात आणि तिथे ते कपडा तयार करतात आणि रेडीमेड गारमेंटचा व्यवसाय आज जगात करतात. मी एकदा अमरावतीला गेलो होतो. आपण नांदगाव पेठ इथे मोठं टेक्स्टाईल क्लस्टर तयार केलं, पण तिथे खूप अडचणी होत्या. मी रेमंडच्या युनिटचं उद्घाटन करायला गेलो होतो आणि त्या भागामध्ये कॉमन ETP नव्हता, पॉवरची सोय नव्हती. मी मागे लागून लगेच बावनकुळे साहेबांना फोन केला, कॉमन ETP झाला आणि आता इलेक्ट्रिकची सोय झाली. नांदगाव पेठ या अमरावती जिल्ह्यात आता 13 नाही 17 टेक्स्टाईल इंडस्ट्री आहे आणि 13,000 लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळालेला आहे.
पण आपल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये घाटंजी असेल, पांढरकवडा असेल, धामणगाव किंवा कुठल्याही कापूस उत्पादक जिल्ह्यामध्ये अजून ज्या प्रमाणात पाहिजे त्याप्रमाणे आपली टेक्स्टाईल इंडस्ट्री काही विकसित झाली नाही. ती विकसित करण्यामध्ये ज्या सूतगिरण्या होत्या त्यामध्येही मधल्या काळामध्ये अनेक वेळा अडचण आली. आणि सगळ्यात मोठी अडचण जी शेतकऱ्यांची आहे की आपल्या शेतीमध्ये एकेकाळी मला आठवतं, मी ज्यावेळी विद्यार्थी असताना शेती करायचो तर H4 होता, H6 होता, वरलक्ष्मी होती, निमकर होता. तेव्हा एकरी उत्पादन 12 क्विंटल 15 क्विंटल होतं. आता मी चौकशी केली तर अण्णासाहेबांनी मला सांगितलं की 5 क्विंटलच्या जवळपास आहे. सोयाबीनचं उत्पन्न सुरुवातीच्या काळात 11, 12, 15 क्विंटलपर्यंत गेलं, पुन्हा 5 ते 6 क्विंटलवर आलं. मी कृषी विद्यापीठाला वारंवार विनंती केली की आपल्या इथे इस्रायलमध्ये एका एकरामध्ये 30 क्विंटल कापूस होतो. सोयाबीनचं उत्पन्न अमेरिकेमध्ये एका एकरामध्ये 28 क्विंटल होतं, अर्जेंटिनामध्ये 30 क्विंटल होतं, ब्राझीलमध्ये 26 क्विंटल होतं आणि भारतामध्ये 5 क्विंटल होतं. आणि म्हणून आपल्याला एकरी उत्पादन वाढवणं आणि उत्पादन खर्च कमी करणं याच्यावर काम करण्याची गरज आहे. माझ्याकडे 60 एकर शेती आहे. माझी सोयाबीनमध्ये 5 एकर 5 क्विंटलच सोयाबीन व्हायचा. यावर्षी माझी बायको शेती बघते आणि तिला अवॉर्ड मिळालं. माझ्याकडे 11 क्विंटल एकरी सोयाबीन झाला आणि 85 टन एकरी ऊस झाला, 85 टन. तर मी आता अण्णासाहेबांना सांगत होतो की या बाबतीत हे उत्पादन कसं वाढलं याच्यावर अध्ययन करण्याची गरज आहे. अण्णासाहेब, आमच्या भागामध्ये मी द्रोण आणला आणि आपण आता जसं एका एकरामध्ये ऊसाला आम्ही 4 पोते युरिया आणि 4 पोते मिश्रखत रिकमेंड केले आहे. पण आपण जेव्हा हे खत फेकतो हाताने तेव्हा 75% वेस्ट होतं आणि 25% फक्त पिकाला जातं. आता आपण द्रोण आणले आहेत. आमच्या भागात 3000 एकर द्रोणनी स्प्रेइंग केलं यावेळी. मी द्रोण पाठवतो तुमच्याकडे. आणि द्रोणमध्ये असं आहे की नॅनो युरिया आणि नॅनो मिश्रखत RCFनी पण तयार केला. आता एक बॉटलची किंमत एका बोऱ्याबरोबर आहे आणि आपण द्रोणनी जर आपण युरिया जो नॅनो युरिया तो जर स्प्रे केला तर 75% प्लांटला जातो आणि 25% वेस्ट होतो. खतामध्ये 25% वेस्ट होतो, 75% प्लांटला जातो. म्हणजे 4 पोते युरियाच्या ऐवजी 2 पोते युरियात काम होतं, 4 पोते मिश्र खताच्या ऐवजी 2 पोत्यात काम होतं. आणि माझ्याकडे मी 25,000 टन ऑर्गॅनिक खत तयार करतो आणि त्या खतामध्ये आता इंडियन ऑइलने एक कल्चर तयार केला आणि त्याची NPK value वाढवलेली आहे. आणि म्हणून माणसाला जसा ऑक्सिजन पाहिजे तसंच शेतीला ऑर्गॅनिक कार्बन पाहिजे. पहिली गोष्ट, RCFमध्ये आणि सगळ्या ठिकाणी लॅबॉरेटरी झालेल्या आहेत. मी नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात जे आमचे साखर कारखाने आहेत तिथे आम्ही सगळ्यांचं टेस्टिंग केलं, त्यांना कार्ड दिलं. तर माझी आपल्याला विनंती आहे की पहिल्यांदा जमिनीचं टेस्टिंग करा, NPKमध्ये कोणती व्हॅल्यू कमी आहे ती बघा आणि विशेषतः गांडूळ खत, वर्मी कल्चर हेही मोठ्या प्रमाणात आता आपले शेतकरी तयार करतात. ऑर्गॅनिक कार्बन सगळ्या ठिकाणी कमी आहे आणि म्हणून आपल्या नागपूरच्या लक्ष्मीनारायण इन्स्टिट्यूटमध्ये आपण एक मशीन तयार केला आणि आपलं जेवढं कचाट आहे जे आपण निंदताना काढतो ते सगळं त्यात टाकून त्यात आपण ऑर्गॅनिक कार्बन तयार केलेला आहे. आणि तो ऑर्गॅनिक कार्बनची आता ती जे मशीन आहे स्वस्तात आहे, त्याची फॅक्टरी आपण नागपूर MIDC सुरू झाली आहे. आपण फार्मर प्रोड्यूस कंपन्या काढा आणि फार्मर प्रोड्यूस कंपनी म्हणून आपण ॲग्रिकल्चर इक्विपमेंट बँक उघडा आणि एकदा हे जर तुम्ही सुरू केलं आणि ऑर्गॅनिक कार्बन जिथे 0.80 आहे तिथे एकरी 100 टन ऊस झाला आणि जिथे 0.20 आहे तिथे 25 ते 30 टन झाला. तुम्ही जर ऑर्गॅनिक कार्बन वाढवला तर सोयाबीन 11 क्विंटल 12 क्विंटल झाल्याशिवाय राहणार नाही आणि कापूस 10 ते 12 क्विंटल मिळाल्याशिवाय राहणार नाही. हां, आणि म्हणून मला 11 क्विंटल झाला सोयाबीन, म्हणजे दरवर्षी 5च क्विंटल व्हायचा. त्यामुळे शेतीचं तंत्रज्ञान जे आहे ते ॲग्रिकल्चर प्रोड्यूस कंपन्या आपण स्थापन केल्या पाहिजे. मी आमच्या इथून दर महिन्याला वर्धा जिल्ह्यात आमचा एक IQF plant आहे, शेतकऱ्यांची फार्मर प्रोड्यूस कंपनी काढली आहे आणि त्याच्यामधून 20 कंटेनर भाजी अमेरिकेला आणि कॅनडाला आम्ही एक्सपोर्ट करतो. ती भाजी अशी आहे की ती एकदा कापल्यावर वर्षभर ताजी राहते. आता ताज हॉटेलला आम्ही ती भाजी पण सप्लाय करायला लागलो, कारण आपण जेव्हा भाजी तयार करतो कधी भाव असतो कधी नसतो. त्यामुळे नवीन नवीन टेक्नॉलॉजीचा उपयोग केला पाहिजे, उत्पादन खर्च कमी केला पाहिजे आणि त्याचबरोबर उत्पादन वाढवलं पाहिजे.
दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपल्या देशामध्ये 1.5 लाख कोटी रुपये खाद्यतेल आपण आयात करतो, पण आपल्या देशामध्ये सोयाबीनचा संबंध सोयाबीनच्या केकशी आहे. त्यात 49% प्रोटीन आहे, पण सॉल्व्हंट प्लांटची स्थिती काही चांगली नाही आहे, सगळे अडचणीत आहेत. आणि त्यामुळे ही जी केक आहे, हे पांढऱ्या रंगाचे जे डुक्कर आहेत साऊथ ईस्ट एशियामध्ये, इंडोनेशिया, मलेशिया, चायनात ते खातात, ते लठ्ठ होतात आणि मग त्यांचं मांस तिथल्या लोकांना आवडतं. तुम्हाला माहिती असेल, आपण उन्हाळी भुईमुग लावतो आणि भुईमुग काढल्यानंतर भुईमुगाचं जे कचाट आहे ते जर जनावरांना खाऊ घातलं तर महिन्याभरात ते हष्टपुष्ट होतात, कारण त्यात प्रोटीन आहे. एक महत्त्वाची गोष्ट आहे की विदर्भाच्या विकासामध्ये शेतकरी आपण आत्महत्या करतात. आम्ही मदर डेअरी आणली, आता नागपूरला 450 कोटी रुपयाचा प्लांट येऊन राहिलेला आहे. आणि माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आता विदर्भातले सगळे जिल्हे आणि मराठवाड्यातले 4 जिल्ह्यात आपण मदर डेअरीचं काम सुरू केलेलं आहे. सध्या 4 लाख लिटर आपण दूध घेतो आहे आणि आता ते 30 लाख लिटरपर्यंत आपल्याला 2 वर्षात न्यायचं आहे. आणि मदर डेअरी इतर डेअरीपेक्षा जास्त भाव देत असल्यामुळे हल्दीराम असेल, दिनशा असेल, या सगळ्यांना आपले भाव वाढवावे लागले. पण यामध्ये आताही पण संशोधन झालं आणि संशोधन असं झालं की ब्राझीलमध्ये गीर जातीची जी गाय होती गुजरातची, ती ब्राझीलमध्ये गेली आणि आता ती तिथे 60 लिटर दूध देते. ब्राझीलवाल्यांनी संशोधन केलं आणि त्या गाईला एक सांड झाला, त्याचं नाव होतं टोरँडो, आणि त्याचं सिमेन्स आपण भारतात आणलं आणि आपल्या 2 लिटरच्या गाईवाला दिलं तर गोरी 20 लिटरची तयार झाली. पण आता तिथे थांबलं नाही, तर पलीकडे आता टेस्ट ट्यूब बेबीसारखं एम्ब्रिओ ट्रान्सफर सुरू झालं. आणि आपण माझे प्रायव्हेट सेक्रेटरी आहेत दिवे साहेब, तुम्ही ओळखता, त्यांच्याकडे एम्ब्रिओ ट्रान्सफर करून 8 गोरे आणि 4 गोरे तयार झाले. आर्वीजवळ त्यांचं गाव आहे, तुम्ही जाऊन बघायला जा. आणि त्यांची प्रत्येक गोरी आता जी आहे ती 25 ते 30 लिटर दूध देण्यावारी होणार आहे. म्हणजे हे धर्मवापसी आंदोलन आहे. हुस्टन, जर्सी सगळ्यांना आपण 3 वेतात जर देशी गाईचं साहिवाल, गीर, राठी यांचं जर चांगला, ज्याच्या आईचं दूध 50 लिटरच्या वरती आहे त्या बुलचं सिमेंट दिलं तर आपल्याला 20-20, 25-25 लिटरच्या गाई झाल्याशिवाय राहणार नाही, गोरक्षणची गरज राहणार नाही.
आणि म्हणून विदर्भामध्ये दुधाचा महापूर झाला पाहिजे या प्रयत्नामध्ये आपण नागपूरच्या तेलंगखेडीला पहिला प्रकल्प सुरू केला. आता देशात दोनच प्रकल्प सुरू झाले आणि तिन्ही प्रकल्पाचं उद्घाटन करण्याची मला संधी मिळाली. एक प्रकल्प सांगलीमध्ये चितळे डेअरीने सुरू केला आणि तिथे आता आपण इंजेक्ट केलं आणि महाराष्ट्र कोटी रुपयाची योजना तयार केली. मी स्वतः, देवेंद्र फडणवीस, विखे पाटील मुंबईला बसून आम्ही पूर्ण योजनेला स्वरूप दिलं, 3500 कोटी. आणि त्यातून आता नवीन गायी आपल्या शेतकऱ्यांना देणार आहे. त्याच्याऐवजी ज्याच्याकडे डेअरी आहे त्यांनीच आपल्याकडे चांगल्या गायी तयार केल्या, 25-25 लिटरच्या देशी गायी, एक नवीन उत्पादन असा पोल्ट्री आहे तसा हा आपण हे गोरक्षणच्या ऐवजी आपण चांगली संतती तयार केली याच्यातून, तर दुधाच्या महापुरातून मदर डेअरी आपलं दूध घ्यायला तयार आहे. नागपूरमधून रसगुल्ल्यापासून दहीपासून सगळं एक्सपोर्ट करण्याची योजना आहे. फॅक्टरीचं काम सुरू झालेलं आहे आणि यवतमाळ जिल्हा पण त्या याच्यामध्ये आहे. त्यामुळे दुधाचं उत्पादन वाढवणं हे दुसरं काम आहे. तिसरं, सुधीर भाऊंनी इनिशिएटिव्ह घेतला. आज आपल्या भागामध्ये अनेक ठिकाणी तलाव आहेत. मालगुजारी तलाव भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर या भागात जास्त आहे. छोटे छोटे शेततळे आपण टाकले आणि आता गोड्या पाण्यातले आणि पांढऱ्या पाण्यातले झिंगे, आपला गोडा पाणी आणि खारट पाण्यातले, आता आपल्या इथे 600-700 रुपये किलो भाव आहे. मी या ठिकाणी पाहिलं की विदेशात 8000 रुपये किलो आहे. आणि आपण जे हे सॅटेलाईट पोर्ट सिंदीला तयार केलं त्याच्यामधून आता आपण हे झिंगे एक्सपोर्ट करण्याचं काम करायचं प्लॅन तयार केला. सुधीर बरोबर मी ते मत्स्य विभाग त्यांच्याकडे होता आत्तापर्यंत, त्यांनी योजना आखली, जे यशस्वी उद्योगपती आंदोलन त्यांना बोलावलं आणि मी नेहमी सगळे प्रयोग स्वतः करून पाहतो आणि शेतकऱ्यांमध्ये ग्रामीण भागातच काम करतो. आता मला अनेक वेळा अडचणी येतात, लॉसमध्ये जातात, पण माझ्या प्रकल्पाचा टर्नओव्हर आता 2500 कोटी आहे आणि शेतकऱ्यांना एकत्र करून मी काम उभं करतो. त्यामुळे मी यावेळी आम्ही एक्सपोर्ट इम्पोर्टचं काम माझा मुलगा करतो, मी त्याच्या मागे लागलो आणि आत्ता सर्बिया नावाच्या देशात मी 40 कंटेनर फिश एक्सपोर्ट केली, पण मला यावेळी ते फिश जी होती ती गोव्यातून घ्यावी लागली, तो मग करणं आता कठीण आहे. पण हिंगणघाटला जिथे ॲक्सिडेंट होता तो पूल परवा मंजूर केला, त्याच्याही कामाला सुरुवातीत पूर्ण हिंगणघाटमध्ये तुम्ही वरच्यावरून इकडे याल बाहेर.
मला आनंद आहे की सिंचनाकरता, रोड करता, विजेकरता, पाण्याकरता, विकासाकरता, मायनिंग इंडस्ट्री करता, टुरिझम करता आणि शेतकऱ्यांकरता एक चांगली दृष्टी असणारा एक कर्तृत्वान, ज्याने आपला विभाग अतिशय प्रामाणिकपणे चांगल्या रीतीने सांभाळला आहे, असा विदर्भाचा एक कर्तृत्वान नेता म्हणून सुधीर भाऊंकडे सगळा महाराष्ट्र बघतो आहे. खरं म्हणजे तुम्ही नशीबवान आहे की एक चांगला नेता तुमच्या या मतदारसंघात या निवडणुकीकरता उभा आहे. फक्त एवढंच काम करा, एकदा त्याला निवडून द्या, फक्त एकदा निवडून द्या आणि 5 वर्षात बघा कसा करंट लागेल. तुमच्या सगळ्या आशा, अपेक्षा आणि आकांक्षा पूर्ण करून या दुष्काळी भागाला पुन्हा एकदा सुखी, समृद्ध, संपन्न करण्याची ताकद आणि कर्तृत्व ज्या नेत्यामध्ये आहे तो सुधीर भाऊ आहे. मी कोणाची फुकट तारीफ करत नाही, त्याचा तोंडावर शिव्या द्यायचं काम करतो. <laughs> त्यामुळे मी विश्वासाने सांगतो की हे चित्र बदलेल आणि सुधीर भाऊच्या मागे नरेंद्र मोदी ते प्रधानमंत्री पुन्हा बनणार आहे, ते आहे, मी आहे आणि महाराष्ट्राचा त्यांचा अनुभव आहे. हे ट्रिपल इंजिन लागल्यानंतर या मतदारसंघाचा विकास 3 नाही 4 पटीने झाल्याशिवाय राहणार नाही. तरुण मुलाच्या हाताला रोजगार मिळाल्याशिवाय राहणार नाही. हे क्षेत्र बदलेल, तुमचा विकास होईल असा विश्वास देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देऊन मी माझं बोलणं संपवतो. नमस्कार. माझ्याबरोबर जोरात बोला, भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
धन्यवाद गडकरी साहेब. यानंतर आभार प्रदर्शन.